काय बोलाय आता विशाल? भजी तर काय बोलू शकत नाहीत. मामा, हो मामा, भजी ताई बंगला झाला असता एवढ्यात. आप्पा रुबाब काय हटत नाही.
पैसा गेला पण नादच केला,
पैसा गेला पण नाद केला.
पण नादच केला.
हा.
यायला लागतंय बायपाच्या कडेला हॉटेलला.
हॉटेल
एम
हाय होली.
जेवणावर बाटली फ्री पाणी.
तर बघणाऱ्यांना बघू शकता, चिकन पार्टीचं नियोजन चालू आहे. तर सोबत आप्पा नरोटे, बंडा जानकर, विशाल जानकर, काय झालं?
बंडा बंडगर
बंडा बंडकर भाऊकी आमची, सॉरी सॉरी सॉरी, संतोष लवटे आणि दीपक वगैरे. तर बघू शकता चिकन घ्यायला आलोय.
आणि माझा मामा तो
मामा आहे तुझा? तुझा दुसरा मामा गेलाय आप्पा नरोटे.
चिकन नाही गेलाय.
ए वळायला लागला चिकन. मग हे काय गेलं? हा चांगली मसाला बिसाला घेऊन आलाय बघू शकता आप्पा नरोडे.
आबाळ बघ कसं दिसतं आबाळ. वाढत आहे म्हणलं तुला.
तेल बाटली भरून आणतो म्हणलंय.
एवढं बास होतंय, लय चिकार झालं त्यात.
होय का?
उरतंय रे.
बाकीच कुठे आहे ती कोथमीर मसाला सगळं खोबऱ्या चटणी
हे काय चटणी आणली, हळद आणली, कोथिंबीर मंडईत आहे.
झालं झालं. याने शंभर रुपये बघला तू
त्याचं शंभरच्या वर व्हॅल्युएशन झाले.
खायला व्हॅल्युएशन म्हणलं बघ.
बघाय बोकाडा.
चिकनची तयारी चालू आहे बघू शकता.
जाऊ जायला बघायचं.
कोण आहे? तर बघू शकता तयारी चालू झालेली आहे. आपला वस्ताद आप्पा नरोडे आणि आपले लहान भाऊ, तयारी चालू आहे बघू शकताय. अरे कुठं कौतुक करावं तर असं करते बघ.
हे हे पाणी पेज पाणी.
जिद्द होती म्हणून धावलं करून.
तर बघू शकताय डीजे चालू आहे आणि पोरं इथं नाचा लागली ती. हो. ए नाच की काय
एखादा पाकच बाद झालेला माणूस जर आमच्याकडे आला ना,
लय दिवसातनं बाहेर गेलेली हा
निदान मरणार तर नाही हा, महिना दोन महिने.
तर मरण वाढवल.
हा.
काय तर म्हणशील आजची बिचारी मला.
काय काय काय
लग्नाच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
विशाल काय म्हणले दादा?
पुरी पळून जातील ह्यानी लग्नात ऑर्डर केल्यावर.
तर बघणाऱ्यांना बघू शकता झालंय, चेक करायला लागलेत.
हे चेष्टा करू नका. कांदा घे. नाही घेतली, कांदा किती घेतलाय रे तुला?
तर बघू शकताय, झाले नियोजन. बघणाऱ्यांना बघू शकता आणि तुम्ही पण अशी पार्टी करू शकता.
नाही नाही नेम बदले पार्टीला म्हणून तुम्ही.
ओके, तर बघणाऱ्यांना बघू शकता, झाले पार्टी आपली. चाललोय घरी आता. भावकी आमची बंडगर भावकी. कसं वाटलं भाऊ माझ्या बरोबर आजचा दिवस तुझा?
एक नंबर, एक नंबर भाऊ. हे खूप खूप एन्जॉय, खूप एन्जॉय एन्जॉय झाला.
झाली ना पार्टी ओके मध्ये? एन्जॉय झाला ना? चेष्टा मस्करी एक नंबर.
एक नंबर.
तर बघू शकताय. ए, कसं लागलं भाऊ? तर बघणाऱ्यांना बघू शकता, दादा चालू आहे आपल्या लय दिवसातनं.
दादा एक आठवडा सुट्टी होता.
जेवढ्या जेवढ्या तुला शिव्या दिलेल्या मी व्लॉग मध्ये, तेवढ्या तेवढ्या टूक केले का नाही? हा,
अरे लय काय काय केलंय तू. टुक टुक करून एक दिवस एक व्हिडिओ पूर्ण चालणार नाही, आवाजच निघणार नाही.
अरे ते ऐकायला म्हणजे ऐकलं असे बीट बीट. तर बघणाऱ्यांना बघू शकता, you are the mother fucking millionaire.
सांग दादा, डोळे का? अमोलची झाली पिगमी, साठलेत पाच लाख. चला दुबईला.
किती भरली?
ब्लॉग मध्ये दाखव की साठलेत.
दहा हजार सातशे. एका एका बुकवर बघू शकता, दहा हजार सातशे सटलेत.
असे दहा बुक आहेत.
आणि
काय लागा देणं पाणी तर सांगे, देण्या पाण्याचा आकडा बी सांगे, नुसतं सांगतेला सांगायला.
<laughs>
हा बोला सर.
लगा लगा लगा.
ए, दोस्त, हा दोस्त आलाय, बघू शकता अक्षय इंगोले. इकडे आत या,
चष्मा.
I love you सागर दादा.
आत ये की. अरे का हजार दिवसाला आला इथनं.
अरे बाबा, कोई तो रोक लो.
हा, आत ये.
त्याचा मोठा भाऊ सागर दादा अक्षय नमस्ते.
वाव, माझा दोस्त अक्षय बघू शकता, टॅटू काढलाय अक्षयचा, ए के फोर्टी सेवन.
I love you दादा.
भावीनगर
मला काय माहित नाही माय
तर बघू शकता, माझं काळीज हार्टबीट आलेला आहे.
अरे अरे सागर.
शंभू दादा,
बंदच करायचं.
अरे वा.
रवी कुत्र काय म्हणला?
तिला सांगायचं.
अरे बोल घ्या, रवी कुत्र काय करते?
आर एन डीच्या बहुत डेंजर आयटम माझ्या व्हायरल करशील.
तर बघणाऱ्यांना बघू शकता, आप्पा नोरडेनं दुकान टाकले.
पण ती काम करायला मी
तर आप्पा मला इकडे बघा, स्टेशनरीचं दुकान आहे,
हा विचार घ्या.
महालक्ष्मी स्टेशनरी, कचेरी रोड, सांगोला.
त्यांना काय हो?
अवश्य भेट द्या.
काका लेंगरे.
तर काका लेंगरे बघू शकताय, गणेश नरोडे बघू शकताय, बंटे वाघमारे बघू शकताय. काय घातलंय?
त्याशिवाय
स्वीकार करणार रे तुला का नवीन आहे रे माझ्या लॉग मध्ये? नवीन आहे का लॉग मध्ये सांग.
नो नो बघणाऱ्यांनो बघू शकता, आता आपण रुटीनचं या नवीन शॉपचं उद्घाटन काही थोड्या दिवसात होईल.
स्टेशनरी म्हणवर.
स्टेशनरी उद्घाटन काही थोड्या दोन दिवसात होईल. तरी आपण सर्वांनी इथे व्हिजिट करू शकता.
आणि त्याच्यावर लिही एक रिगी, दोन रिगी, चार रिगी.
तर शाळा चालू होत आहे. ज्याला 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 वह्या पुस्तक घ्यायचे आहेत, आपल्या भावकीकडे भेटणार आहेत.
ती कुठल्या बॉक्सात काय?
तर माल गच्च भरून लावण्याचा प्रयत्न चालू आहे, बघू शकताय. तर बघणाऱ्यांनो बघू शकता, मोबाईलला कव्हर घ्यायला चाललोय आम्ही सगळेजण आता. कुठला मोबाईल आहे तुझा दादा?
S twenty four ultra.
Cover घेणार आहे नाही?
हा, कवर घ्यायला चाललोय.
बंटी, तू?
S twenty five ultra.
मी पण कव्हर घेणार आहे. ए भाऊ, कव्हर घेणार आहे ना? मोबाईल कुठला आहे? मोबाईल कुठला आहे तुझ्याकडं? मोबाईल कुठला आहे तुझ्याकडं? तर मोबाईलला कव्हर घ्यायला चाललोय आणि विशाल, तेवढं पुरे बघून काय करू नको काय रेस बीस नाही, वहिनीला पाठवेल मग.
फटाकड्या वाजवून फटाकड्या वाजवून.
फटाकड्या बिटाकड्या वा- वाजव जाऊ नको हा.
हाय दादा.
तर बघू शकताय, कवर घ्यायला आलोय आम्ही सगळे. काशी मामानं पैसे दिले सगळ्यांना कवर घ्यायला. काय घातली मोबाईल कसला आहे अडोक थोड मोबाईल हो. मोबाईल बघू शकताय गाईज, सगळ्यात हलका माझा मोबाईल आहे यार मग. आ प्लस आहे, प्लस.
माझं सिक्स्टीन प्रो आहे, सिक्स्टीन प्लस आहे,
गोल्ड सिक्स आहे.
पंचवीस आहे अल्ट्रा पण
तर बघू शकताय.
आणि ते सिक्स्टीन प्लस आहे.
सिक्स्टीन प्लस
ब्लॉग
कॅमेरा चालू आहे तोपर्यंत होय म्हणा की उद्या येईल, परवा येईल. चालतंय.
आपलं.